सोलापूर शहरात सततच्या अतिवृष्टीमुळे नागरिक त्रस्त आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पालिका आयुक्तांना निवेदन देत नागरी सुविधा आणि एक दिवसाआड पाणीपुरवठ्याची मागणी केली आहे. पालिका प्रशासनाने नागरिकांच्या समस्यांवर उपाय न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सोलापुरात गेल्या अनेक दिवसांपासून होणाऱ्या जोरदार पावसामुळे शहरातील अनेक भागांमध्ये आणि घरांमध्ये पाणी शिरलंय. कष्टकरी वर्गाचे प्रचंड हाल होत आहेत. महानगरपालिका प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत पक्षाने पाण्याचा निचरा, ड्रेनेज आणि इतर समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी केली आहे. तसेच शहराला एक दिवसाआड पाणीपुरवठ्याची व्यवस्था करण्याची सूचना दिली आहे. अन्यथा महानगरपालिकेच्या कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आज गेल्या दहा दिवसापासून संपूर्ण सोलापूरमध्ये हाहाकार माजलेला आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून कमरे इतकं पाणी, अक्कलकोट रोड परिसर, प्रतापनगर, विजापूर रोड, द्वारकाधीश नगर या सगळ्या भागांमध्ये दोनशे छप्पन्न गाळा, इतर सर्व भागामध्ये आज पावसाचं पाणी इतक्या मोठ्या प्रमाणात घुसलेलं आहे की पावसाबरोबर ड्रेनेजचं पाणी सुद्धा या नागरिकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे आणि कमरे इतक्या पाण्यामध्ये साप, विंचू, काटा निघत आहे. त्यातून पण ते नागरिक कसं राहणार? आणि आज अक्षरशः लोक रस्त्यावर आहेत. जे लोक रस्त्यावर आहेत त्यांना आज जायला जागा नाहीये, ज्यांना पर्यायी जागा महापालिकेकडे उपलब्ध नाहीये, कुठलाही व्यवस्थापन महापालिकेचं नाहीये, तिथे कुठलेही जेसीबी आले नाहीत, कुठले मशीन आले नाहीत, महापालिका पाण्याचा निचरा कुठल्याही पद्धतीने करत नाहीये. दुसरा महत्वाचा विषय आहे की एक दिवसाआड पाणी देतो म्हटले, परंतु आता दहा दहा दिवसानंतर हद्दवाढ भागात पाणी येते, पाच दिवसानंतर शहरामध्ये पाणी येते. लोकांनी जगायचं कसं? आज दसरा, दिवाळी सगळे सण महत्वाचे सगळे तोंडावर असताना आज महिलांना पाणी नाहीये, वणवण करताय आमचे सगळे सोलापूरकर पाण्यासाठी. आणि ही परिस्थिती बदलणार आणि एक सोलापूरकरांना एक दिवसाआड पाणी देणार असं सार्वजनिक आरोग्य अभियंता चोबे यांनी सांगितलं होतं, त्याचं काय झालं? आणि या सगळ्या नागरिकांचे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे यासाठी आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. आज आयुक्तांनी आमचे सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि अधिकाऱ्यांना सुद्धा त्वरित त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की हे सगळे प्रश्न आठ दिवसात सुटले पाहिजे. माननीय आयुक्तांना आज आम्ही निवेदन केलेलं आहे, आठ दिवसामध्ये हे प्रश्न सुटले नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल आणि तोपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना स्वस्थ बसू देणार नाही जोपर्यंत सोलापूरकरांचे प्रश्न सुटत नाही.